ऐकलं तुषार सर असतील. त्याचबरोबरीने आपण विचार केला तर गेले 3 दिवस ज्यांच्या माध्यमातून लाईव्ह टेलिग्राफ पाहतोय म्हणजेच Bhushan Aware sir असतील. त्याचबरोबरीने कॅमेरामॅनच्या भूमिकेत देखील आपण पाहतोय एच म्हणजेच hemanttenniscricket. जर तुम्ही त्यांना देखील सबस्क्राईब केले नसतील तर नक्कीच मित्रांनो एकदा सबस्क्राईब करा. आणि मॅचला होते सुरुवात, दोन्ही टीमला देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. अतुल ऑन स्ट्राईकला, नॉन स्ट्राईक एंडला आपण पाहिलं गेलं खऱ्या अर्थाने तर दर्शनला पाहतोय. चला मॅचला होते सुरुवात, दोन्ही टीमला खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. Mega final, game is on. पहिलाच बॉल सॉफ्ट हँडने आणि नक्कीच एक सिंगल. जबरदस्त फिल्डिंग जे मात्र इथे पाहायला मिळाली आणि त्याच अनुषंगाने एक सिंगल कंप्लीट होते. संघाचा आरंभ, प्रारंभ आणि शुभारंभ शो मात्र खऱ्या अर्थाने सुरुवात झाले.
अतुलच्या बॅटमधनं एक सिंगल आपण पाहिली पहिल्या बॉलवर. लेग ग्लान्स केला होता, फाईन लेगला बॉल ट्रॅव्हल झाला. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी राहिलं. धावसंख्या स्कोर बोर्डवर एक जाऊन पोहोचली टीम VADEGHAR टीमची. Next ball right arm round विकेटने बाली.
ओहो, जबरदस्त बॉल आणि थोडे ते पंचांनी लाईन चेक केली आणि व्हाईट बॉल असेल.
व्हाईट बॉल, व्हाईटच्या मध्ये धावसंख्येत वाढ, 2 धावा. पुन्हा एकदा वाईड, नो बॉल. धावसंख्या 3 धावा धावफलकावर.
3 धावांच्या मदतीने धावफलक क्षमता आता स्थिर आहे. ओहो, आडव्या बॅटने फोर्स केलाय आणि फायनल क्षेत्रामध्ये बॉलला ट्रॅव्हल केला. क्षेत्ररक्षण जबरदस्त पाहायला मिळालं आणि एक धाव.
फक्त आणि फक्त एक सिंगल. चांगली बॅटिंग आपण पाहताय. सेन्सिबल क्रिकेट VADEGHAR टीमच्या माध्यमातून सिंगल डबल वर जोर दिला जातोय. 3 बॉलचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या स्कोर बोर्डवर जाऊन पोहोचली. टीमची टोटल आतापर्यंत 4 धावा.
जबरदस्त जी मात्र आपण गोलंदाजी पाहतोय, कारण की मागील मॅच मध्ये ज्यांनी मात्र अक्षरशः फलंदाजीच्या जोरावर जे मात्र एक जबरदस्त म्हणजे ज्यांनी आजच्या दिवसामध्ये कामगिरी करणाऱ्या संघाला जो मात्र बाहेर फेकला आणि त्याच अनुषंगाने आता कानडी संघ जो मात्र भारी ठरताना मॅच मध्ये पाहतोय. ओहो, जबरदस्त फिल्डिंग, जबरदस्त एफर्ट या मॅच मध्ये आणि DRS. Okay, तिसऱ्या पंचांकडे प्रश्न विचारला गेलाय. तिसऱ्या पंचांच्या भूमिकेत आमची टेक्निकल टीम असेल.
अफलातून क्षेत्ररक्षण आपण पाहिलं क्षेत्ररक्षकाचं. स्क्वेअर कटच्या माध्यमातून देखना स्ट्रोक नक्की होता, परंतु काय क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये आपण ऑन स्क्रीन पाहू शकता. hemanttenniscricket.inच्या माध्यमातून अप्रतिम ब्रॉडकास्टिंग आपण पाहताय.
Not out, third umpire decision, not out असेल. पॉप इन क्रीज मध्ये बॅटर सुरक्षित दर्शन. चांगला खेळ मागील मॅच मध्ये त्यांचा राहिला आहे. अतुल सातत्याने ओरम क्रिकेटमध्ये इन्फॉर्म बॅटर, ज्याच्या बॅटमधनं अनेक सारी वादली केली आपण सातत्याने ओरम क्रिकेटमध्ये पाहताय. असंच बॅटर अतुल, स्ट्रायकिंगला बॅटर ज्याने खऱ्या अर्थाने टिटवाला विभागामध्ये अनेक नाव कमवलंय असं बॅटर दर्शन. पुन्हा एकदा रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न. एक सिंगल बाईच्या स्वरूपाने धावसंख्या स्कोर बोर्डवर 1च्या मदतीने जाऊन पोहोचतीये. 6 धावा. टीमची टोटल मेगा फायनल आपण पाहताय. एकविरा इलेक्शन मॅनेजमेंट आयोजित एकविरा चषक 2025 मेगा फायनलचा प्लाटून मॅच मैदानच्या आतमध्ये काळजाची उनकंडा शिगेला पोहोचवणारी मॅच. खऱ्या अर्थाने ट्रॉफीवर नाव कोरायचं आहे. सुंदर बॉल मैदानच्या आतमध्ये भगवानच्या माध्यमातून.
पाहता पाहता एका ओव्हरचा खेळ समाप्त झाला आणि एका ओव्हरमध्ये तब्बल टीमच्या स्कोअर कार्डवर फक्त आणि फक्त 6 धावा जोडल्या गेल्या. जबरदस्त कामगिरी भगवान, ज्या अनुषंगाने कॅप्टनने विश्वास संपादन केलं होतं आणि त्याच अनुषंगाने टीमने देखील विश्वास संपादन केलं होतं आणि संपूर्ण गावाने विश्वास संपादन केलं होतं. अपेक्षांचं ओझं मैदानामध्ये भरपूर होतं गोलंदाज भगवानवर आणि त्या अपेक्षांना या मॅचमध्ये सातत्यात आणताना आपण भगवान या गोलंदाजाला पाहिलं. एक क्रमांक 1चं षटक इथे झाले कंप्लीट. 6 धावा टीमच्या स्कोअर कार्डवर देखील आपण पाहतोय आणि जबरदस्त ऑन स्क्रीनला आपण आमचं समालोचन कक्ष ब्युटिफुल ट्रॉफीज देखील पाहतोय.
धावसंख्या स्कोरबोर्डवर आतापर्यंत जाऊन पोहोचली 6 धावा. चांगली मॅच नक्की रंगेल. दुसऱ्या स्पेल मध्ये आणखी एक यंगस्टर शशांकला आपण पाहताय. चांगला खेळ त्याचा सुद्धा राहिला या स्पर्धेमध्ये. तेवढीच चांगली बॅटिंग अतुल आणि त्याच्या सोबतीला बॅटर दर्शनची राहिली आहे. परंतु या मॅच मध्ये खऱ्या अर्थाने तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे, कारण ग्रँड फिनाले मेगा फायनलचा प्लाटून मॅच आता मैदानच्या आतमध्ये रंगतोय. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर 6 धावा डबल कव्हर. दुसऱ्या ओव्हरला सुरुवात होती. बॉलिंग ट्रॅकवर bowler Shashank, right arm over the विकेटने पहिला बॉल या मॅचसाठी, दुसऱ्या स्पेल मधला दर्शनसाठी.
नक्कीच यजमान संघ खेळतोय मैदानावर आणि घरचा मैदान एक्सपिरियन्स भरपूर आणि नक्की जबरदस्त जीवाच्या आतंकीने इथे मात्र फिल्डिंग ची मात्र पाहिली पण यश इथे संपादन झालं नाहीये आणि याच अनुषंगाने बॉल गेलाय स्वीपर, शॉट खेळलाय, आधी झोपला नंतर ठोकला, आलाय चौकार.
सुंदर बॅटिंग, अप्रतिम बॅटिंग बॅटर दर्शनच्या माध्यमातून. Reverse attempt successful. Success is journey, not a restriction. You create hard work, you got success. Success जर मिळवायचं असेल तर तुम्हाला हार्डवर्क करावा लागेल क्रिकेटच्या मैदानात आणि तेच हार्डवर्क आपण VADEGHAR टीमच्या माध्यमातून आता या मॅच मध्ये पाहताय. शशांकच्या विरुद्ध चढवलेला 4 धावा.
यस डेफिनेटली, आणि या मॅच मध्ये सक्सेस आता होईल कोण, प्रश्नचिन्ह भरपूर उपस्थित असतील.
ओहो, यावेळेस इथे जबरदस्त फटका एक्झिक्यूट केलाय. मिडॉनला क्षेत्ररक्षक देखील उपस्थित आहे. तोपर्यंत एक सिंगल जी मात्र झाली कंप्लीट आणि एका सिंगलच्या मदतीने धावफलक 11 या आकड्यावर जाऊन पोहोचलाय.
धावसंख्या स्कोर बोर्डवर जाऊन पोहोचले. टीमची टोटल 11 धावा. चांगलं क्षेत्ररक्षण बबलू अर्थातच नागेंद्र यांच्या माध्यमातून आपण पाहिलं. मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षणामध्ये थोडीशी फेरबदल केले जात आहेत. प्रत्येक बॉल महत्वाचा आहे, स्पर्धा तेवढीच महत्वाची आहे. प्रत्येकाला आता खऱ्या अर्थाने या मॅच मध्ये जिंकायचं आहे, कारण एकविरा चषक 2025 वर कॅपिटल लेटर्स मध्ये नाव आता कोरायचं आहे. कोण कोरेल कॅपिटल लेटर्स मध्ये नाव, येणारी वेळ तुम्हा सर्वांना सांगून जाईल. परंतु नो बॉल या ठिकाणी पंचांचा निर्णय आलाय, नो बॉल.
ओके,
नक्कीच DRS आपण घेतोय. थर्ड अंपायर या ठिकाणी जोडले जातील. टेक्निकल टीम DRS कशासाठी असेल हे आमच्यापर्यंत आधी पोहोचवा. नो बॉल पायासाठी असेल. चला,
नो बॉल असेल.
नो बॉल असेल. Third umpire decision, no ball. Fielding वाल्या टीमचा रिव्ह्यू या ठिकाणी समाप्त झाला, याची आपण नोंद घ्या. धावसंख्या स्कोर बोर्डवर 11, 11 ऑन स्कोर बोर्ड. 12 धावा, 9ची एक धाव आपण ऍड करतोय.
कॅच ड्रॉप, बॉल पर रन्स मिळतील 4. चौकार. कुशल मुवमेंटला हा चौकार महत्वाचा होता आणि तो चौकार अतुलच्या बॅटमधनं सीमारेषा पार. धावसंख्या स्कोर बोर्डवर जाऊन पोहोचली आहे
16 धावा. जबरदस्त जुमत फटका खेळला होता स्विजिटचा आणि त्याच दरम्यान जर हा नक्कीच कॅच किंवा एखादा जर मध्ये हात पकडला नसता तर हा षटकार नक्कीच गेला असता. डेफिनेटली विकेट गोल्डन विकेट ठरू शकली असती अतुलची या मॅच मध्ये आणि नक्कीच संधी निर्माण झाली होती, पण संधीचं सोनं झालं नाही. या दरम्यान आलाय चौकार आणि चौकाराच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलाय 20 या आकड्यावर.
धावसंख्येला आता गती प्राप्त होते, धावसंख्येला आता वेग प्राप्त होतोय. पाहू शकाल पुन्हा एकदा कमबॅक करण्याचा प्रयत्न बॉलर शशांकच्या माध्यमातून. धावसंख्या स्कोर बोर्डवर आपण जाऊन पोहोचली आहे 21 धावा, 21 on score board without wicket loss. जमेची बाजू क्रिकेटच्या मॅच मध्ये आपण पाहताय. ओपनिंग पेअर अजूनही आपली प्रयत्नांची पराकाष्ठा क्रिकेटच्या मैदानामध्ये आपलं नशीब आजमावताना आपल्याला पाहायला भेटती आहे. स्वप्न नाही रात्र बदलते, दिवा नाही वाद बदलते, नशीब बदलो अथवा न बदलो वेल नक्की बदलते. त्याच जिद्दीने, त्याच चिकाटीने, त्याच मेहनतीने, त्याच आत्मविश्वासाने क्रिकेटच्या मैदानात मेगा फायनलचा अफलातून सामना. क्रिकेट म्हणजे पॅशन आहे, क्रिकेट म्हणजे स्पिरिट आहे, क्रिकेट म्हणजे जिद्द आहे, क्रिकेट म्हणजे चिकाटी आहे, क्रिकेट म्हणजे मेहनत आहे, क्रिकेट म्हणजे आत्मविश्वास आहे आणि क्रिकेट म्हणजे शक्ती आहे आणि क्रिकेट म्हणजे युक्ती आहे. या सर्वांचा वापर तुम्हाला क्रिकेटच्या मैदानात करायचा आहे, कारण मेगा फायनल जिंकायची आहे. आणखी एक बॉल, तेच तर क्विकर वन पडल्यानंतर आतल्या दिशेला बॉल आला, डॉट बॉल.
पाहता पाहता 2 ओव्हरचा खेळ समाप्त झाला आणि 2 ओव्हरमध्ये तब्बल टीमच्या स्कोअर कार्डवर धावां विचार करतोय आपण 21 धावा आणि आता विजयासाठी 12 बॉल आणि 22 धावांची आवश्यकता मॅच मध्ये असेल. नक्कीच आता सध्याच्या घडीला विचार केला तर क्रिकेटमध्ये घडेल काय, क्रिकेटमध्ये आणि या मॅच मध्ये बिघडेल काय, येणारी नक्की वेळ ठरवून जाईल. 12 बॉल 22 धावा.
12 बॉल 22 समीकरण मैदानाच्या आतमध्ये. पहिला इनिंगचा खेळ समाप्त. धावसंख्या उभारली स्कोरबोर्डवर 21 धावा. 12 बॉल मध्ये बनवायच्या आहेत 22 धावा. अभी तो पूरा आसमान बाकी है, क्योंकि अभी असली जंग बाकी है. इरादा तो जीत का है, लेकिन पूरा हौसला भी बाकी है. जंग इरादों को नहीं लगती, क्योंकि जीतना अभी बाकी है. कौन जिंकेल मैच, तू रख हौसला, वो मंजर भी आएगा. प्यासे के पास चल के समंदर भी आएगा. थक कर ना बैठे मंजिल के मुसाफिर, तुझे मंजिल भी मिलेगी और जीत का मजा भी आएगा. ताज के पत्ते से महल नहीं बनता, नदी को रोकने से समंदर नहीं बनता. आगे बढ़ते रहे जिंदगी में, क्योंकि एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता. सिकंदर हालात के आगे नहीं झुकता, तारा टूट भी जाए जमी पर आकर नहीं गिरता. गिरते हर दरिया समंदर में, लेकिन कहीं समंदर किसी दरिया में नहीं गिरता. हे मात्र पाहायचं आहे कौन किस पे है भारी, किसमें कितना है दम. एका बाजूला आपण टीम पाहताय VADEGHAR आणि त्यांच्या विपक्ष कानडी यांच्या दरम्यान चालू असणारा मेगा फायनलचा अफलातून सामना. मैदानाच्या आतमध्ये दोन ओपनिंग प्लेअर मैदानाच्या आतमध्ये पोहोचले आहेत. केतन आणि त्याच्या सोबतीला भगवान अर्थातच बाली, कानडीचा बाली एका बाजूला केतन. 360 बॅटिंग करण्यासाठी नावाजला जातो हा बॅटर. बॉलिंग मार्कवर पहिला स्पेल मध्ये no doubt Atul right arm the विकेटने पहिला बॉल.
12 बॉल 22 धावांची आवश्यकता. मॅच मध्ये घडेल काय बिघडेल काय? अतुल गोलंदाजी ट्रॅकवर आपल्या संघासाठी घेऊन आला पहिलाच बॉल. स्विजिटचा फटका अटेंड करायचा होता, बाट आणि बॉलचा इथे संपर्क नाहीये.
पहिलाच बॉल डॉट बॉल बालीच्या विरुद्ध, भगवानच्या विरुद्ध. जिंदगी का रास्ता इतना आसान नहीं होता, बिना संघर्ष किए कोई मान नहीं होता. जब तक ना पड़े पत्थर पर हथौड़े का घाव, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. गोल्डन डकचा शिकार भगवान बॅक टू the dugout.
पहिला बॉल जो मात्र डॉट फेकला, त्यानंतर दुसऱ्या बॉलवर इथे नक्कीच विकेट प्राप्त केली. याच्यासाठी नक्कीच आपल्या संघाचा संकट मोचक म्हणून त्याला ओळखलं जातो अतुल. कालच्या दिवसामध्ये देखील क्वालिफाय मॅच मध्ये स्विजिटचा फटका एका बॉलमध्ये 4 धावांची आवश्यकता असताना ठोकला होता आणि तोच अतुल आज देखील आपल्या संघासाठी संकट मोचकची कामगिरी करताना या मॅच मध्ये पाहतोय. क्रिकेटमध्ये घडेल काय? क्रिकेट मित्रांनो नक्कीच आपण असं केलंय, अनिश्चितीचा खेळ. If is not important in the cricket. क्रिकेटमध्ये जर आणि तरला महत्व नसतं. मॅच मध्ये समीकरण राहिलंय 10 बॉल आणि 22 धावा. जबरदस्त बॉल आणि नक्कीच हा देखील आलाय डॉट बॉल. या मॅच मध्ये विचार केला संकट संकट आणि संकट जे मात्र बॅटिंग करणार टीमवर आलाय. यजमान संघ, घरचा मैदान आणि घरच्या मैदानावर खेळताना आपण कानडी संघाला पाहतोय. 9 बॉल आणि 22 धावा.
9 बॉल 22 धावांची गरज. ऑफ कटर बॉल अगदी खोलून ठेवलं बॅटरला. लेग कटर, चांगला स्ट्रोक, चांगलं क्षेत्ररक्षण. फुटबॉलचा वापर सुद्धा क्रिकेटमध्ये होतो, परंतु काढली जाईल मैदानच्या आतमध्ये एकच सिंगल. खऱ्या अर्थाने एकेरी धावेने आता धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या स्कोर बोर्डवर नेल्सन आकड्यामध्ये आपण पाहू शकाल. एक विकेट लॉस, धावसंख्या स्कोर बोर्डवर फक्त आणि फक्त 1. 8 बॉल 21. क्षमता आहे बॅटर केतनकडे आणि क्षमतेनुसार बॅटिंग करायची आहे. करेल का? येणारे वेळ तुम्हा आम्हा सर्वांना सांगून जाईल. 8 बॉल 21.
चांगला बॉल, लेग कटर बॉल, फिरकीची जादू, बोटातली जादू आपण पाहताय बॉलर अतुलच्या माध्यमातून. चांगली बॉल आता मैदानाच्या आतमध्ये फेकले जात आहेत. 7 बॉल आणि 21 धावेची गरज. 7 बॉल 21. वाईट साठी रिव्ह्यू घेण्यात येतोय, परंतु रिव्ह्यू तुमचा संपलाय याची आपण नोंद घ्या. ठीक आहे, आपण DRS घेतोय, चेक केलं जाईल वाईट साठी. वाईट साठी या ठिकाणी DRS घेण्यात आलाय.
ओके.
पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी चेक केलं जाईल. नक्कीच बॉल ग्राह्य धरला जाईल. योग्य बॉल, चांगला बॉल, डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये बॉलर अतुलच्या माध्यमातून. 7 बॉल 21 समीकरण. पुन्हा एकदा रिव्हर्स टीम, पुन्हा एकदा बाईच्या स्वरूपामध्ये एक धाव.
आणि नक्कीच पाहता पाहता एका ओव्हरचा खेळ झालाय समाप्त आणि एका ओव्हरमध्ये तब्बल टीमच्या स्कोअर कार्डवर धावसंख्या जाऊन पोहोचले 2 या आकड्यावर. नक्कीच क्रिकेटचा हा खेळ, क्रिकेटचा हा रणसंग्राम भूषणदादा निमसे तसेच त्याचबरोबरीने विचार केला तर नक्कीच आपण या स्पर्धेचा भरपूर आनंद देखील घेतोय. अनंत भाऊ निमसे देखील असतील या स्पर्धेसाठी भरपूर मेहनत त्यांच्या माध्यमातून आपण पाहिली. 6 बॉल 20 धावांची आवश्यकता क्रिकेटमध्ये नक्कीच आपण पाहिलं गेलं तर एक सुनील गावस्कर सरांचं एक वाक्य आहे क्रिकेटच्या बद्दल, नक्कीच अफाट आयुष्या मैदान येतो यशो वेळोवेळी डाव येताच जमू इच्छितो आपली खेळी, काळ करी बघ गोलंदाजी संकट चेंडू फेकी, जवताली तब झेल गेला जो तो फासे टाकी, मागे टपला यष्टी रक्षक तुझा उधळला डाव, या साऱ्यांना चकबळशील तर मिळेल तुझा डाव, चतुर आणि सावध तोच येथे रंगला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला. आणि नक्कीच या मॅच मध्ये आता हुंकेल कोण आणि संपेल कोण, ग्रँड फिनालेचा हा सामना आपण पाहतोय. आलाय ठोकलाय चौकार आणि चौकाराने धावफलक पुढे सरकतोय आणि धावसंख्या जाऊन पोहोचले ते म्हणजेच 6 या आकड्यावर.
4 बॉल आणि 16, 4 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता असेल. ओहो,
आणखी एक चांगला स्ट्रोक बॅटर केतनच्या माध्यमातून. पूरी शमा भी जल सकती है, तूफानों से कश्ती भी निकल सकती है. हो ना मायूस, इरादे बदल मेरे साथी, तेरी किस्मत कभी भी बदल सकती है. ना वो मूरत देखते ना वो सूरत देखते हैं, केतन अपनी टीम की जरूरत देखते आणि जबाबदारीने केली. या मॅच मध्ये करायचं आहे, कारण मॅच अजून संपली नाहीये, कारण बॉल शिल्लक 3 आणि धावा बनवायचे आहेत 11.
3 बॉल 11 धावांची आवश्यकता.
आणखी एक कव्हर ड्राईव्ह, बेमिसाल, शानदार, बहारदार, असरदार, चार लावणारा चौकार केतनच्या बॅटमधनं.
नक्कीच नक्कीच अजून मात्र या मॅच मध्ये सांगून देतो, शर्यत अजून संपली नाहीये, कारण अजून मॅच इथे संपली नाहीये. या मॅच मध्ये आता केतन ज्याने
आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटा सुद्धा सोडत नाहीत. म्हणून संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं. जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. म्हणून म्हटलं जातं, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. तोच इतिहास खऱ्या अर्थाने या मॅच मध्ये घडवायचा आहे. एका बाजूला VADEGHAR team आहे, एका बाजूला आपण पाहताय कानडी टीम आहे. होम टीम विपक्ष यजमान टीम. 2 बॉल आणि 7ची गरज. काय घडेल काय बिघडेल.
कल्याण विरुद्ध शापूर असा हा सामना रंगतोय. 2 बॉल 7 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. 15 धावा टीमच्या स्कोर कार्डवर जोडल्या गेल्यात आणि केतन ज्याने आपल्या संघासाठी संकट मोचकची कामगिरी करेल का? 2 बॉल 7 धावा, पुन्हा एकदा आनंद निर्माण करून दिला या 2 चौकाराने. आणि या मॅच मध्ये पुन्हा एकदा थोडासा दबाव टाकायचं काम जे मात्र VADEGHAR संघावर करताना केतनला पाहतोय. जबरदस्त फटका एक्झिक्यूट केलाय या मॅच मध्ये. आता घडेल काय? आणखीन एक आलाय, तिसरा चौका ठोकलाय.
अरे हर ख्वाहिशों का मैं कैदी हूँ, हकीकत मुझे सजा देती है. अरे हर ख्वाहिशों का मैं कैदी हूँ, हकीकत मुझे सजा देती है. आसान चीजों का मुझे शौक नहीं है, बीच मैदान के अंदर आने वाली मुसीबतें केतन को मजा देती है. आणि काय बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये तो करतोय. 1 बॉल आणि 3 धावांची गरज.
काय घडेल काय बिघडेल, प्रेक्षकांची देखील नजर या मॅच कडे. ढोल ताशे नगारे वाजणार. आज मात्र कोणता गाव जिंकणार? 1 बॉल 3 धावांची आवश्यकता मॅच मध्ये. ओहो, जबरदस्त जबरदस्त चॅम्पियन कानडी संघ एकविरा चषकाचा 2025.
शेवटच्या बॉलवर 4 धावांची गरज असताना काय मॅच जिंकवली मैदानाच्या आतमध्ये बॅटर केतनने. फटाक्यांची आतषबाजी आणि जल्लोष मैदानाच्या आतमध्ये आपण पाहताय.